पोलिओ मुक्त बालक हेच राष्ट्र चालक, पोलीस उपनिरीक्षक महेंद्र पोपुलवार. झिरो ते पाच वयोगटातील पोलिओ मुक्त बालक हेच उद्याचे राष्ट्रचालक होऊ शकतात, असे प्रतिपादन जमजम कॉलनी दर्गा परिसरात कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेंद्र पोपुलवार यांनी राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेत बाळाला पोलिओचा डोस पास पाजताना व्यक्त केले. यावेळी लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, लोकश्रेय न्यूजचे संपादक तथा शिवसेना अल्पसंख्याक शिंदे गटाचे शहराध्यक्ष सलीम इनामदार, डी एच बीचे सम्राट कोरडे, भावी नगरसेवक शेख शफी, सकीना पठाण, परिचारिका वैशाली कांबळे, परिचारिका एन एम एस बळवणे, कुशावर्त आंबोरे, जान्हवी मुशीर इनामदार यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी सलीम इनामदार यांनी राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेचे महत्त्व व आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच शहरातील कुठल्याही परिसरातील बालक पोलिओपासून वंचित न राहायला पाहिजे, असे सांगितले. डी एस बीचे पोलीस कर्मचारी सम्राट कोरडे यांनी देखील देशात या राष्ट्रीय कार्याची, सामाजिक कार्याची गरज असल्याचे सांगितले व अशा सामाजिक व राष्ट्रीय कार्यक्रमास कोतवाली पोलीस प्रशासनाचे नेहमीच सहकार्य राहील, असे देखील सांगितले.
जमजम कॉलनीमध्ये आज या
कार्यक्रमाची प्रस्तावना शेख शहबाज यांनी केली, तर सूत्रसंचालन शेख फेरोज यांनी केले.
पल्स पोलिओ अभियानाचं सुरुवात झालेली आहे. सर्वांना विनंती आहे की सर्व जे बालक आहे तर कोणीही असं पोलिओ डोसपासून वंचित राहिलं नाही पाहिजे.
यावेळी प्लॉटिंग विक्रेते समद भाई, निवृत्त महावितरण कंपनीचे कर्मचारी अली भाई, सादिक शाह, आदिल खान, अबू खान यांची उपस्थिती होती.
प्रत्येकाने अभियानाचा प्रतिसाद द्यावा.
शून्य ते पाच वयोगटातील अनेक बाळांना या पल्स पोलिओ केंद्रावर पोलिओचे डोस दिवसभर पाजण्यात आले.
जरी कोणी राहिलं असेल तरी आरोग्य विभागाचे कर्मचारी प्रत्येकाच्या घरी जाऊन पोलिओचा डोस त्या बालकांना पाजत असतात.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जमजम कॉलनीचे भावी नगरसेवक शेख शफी यांनी मानले.
तरी सर्वांनी या.
आमचे प्रिय मित्र सलीमजी इमा इनामदार, शफीभाई व त्यांचे सहकारी आज इथं पोलिओ डोस मोहिमेअंतर्गत पाच वर्षातील आतील बालकांना पोलिओचा डोस देण्याची मोहीम इथं राबवत आहेत. खरं तर सलीमभाई आणि शफीभाई यांच्या या वार्डामधील कार्य पाहता व राष्ट्रीय पोलिओ मोहिमेअंतर्गत सर्व बालकांना इथे पोलिओ डोस देण्यात येत आहे. आरोग्य विभागाचे कर्मचारी, महिला यांनी विशेष प्रयत्न करून या ठिकाणी पोलिओ डोस सर्व बालकांना देत देण्यात येत आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपल्या पाच वर्षाच्या आतील बालकांना पोलिओ डोस देऊन या मोहिमेला यशस्वी करावे ही विनंती करतो. पोलीस प्रशासनाच्या वतीने आमचे पोलीस उपनिरीक्षक पोपलवार साहेब व सर्व पोलीस दलातर्फे या मोहिमेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ज्यांच्याकडे डी एस बीचा भार असते असे आमचे आदरणीय सम्राटजी कोरडे साहेब हे दोघं इथं उपस्थित झालेले आहेत. तसेच महानगरपालिकेचे परिचारिका आमचे वैशाली कांबळे, तसेच त्यांची टीम पूर्ण आणि आमच्या इथले भविष्यात निर्मिती होणारे भावी नगरसेवक आमचे शेख शफी साहेब, तसेच ज्यांनी हे कार्यक्रमासाठी विशेष करून प्रयत्न करणारे आमचे ताई म्हणजे बहीण आमचे शकीना बाजी, या परिसरामध्ये या मोहिमेला सुरुवात आपण पोपुलवार साहेबांच्या हस्ते करणार आहोत. म्हणजे कुठंतरी राष्ट्रीय कार्यक्रमाला एका चांगल्या व्यक्तीच्या हस्ते कामाला शुभ मुहूर्त लागावा त्या निमित्ताने आज आपण हा कार्यक्रम घेत आहोत. कारण की हे बालक जे आहेत, आजचे बालक हे उद्याचे राष्ट्रचालक होऊ शकतात, यात काही तीळ मात्र शंका नाही. या आशेने, कारण सुदळ सगळं समाज निरोगी असावा ही राज्य शासनाची, केंद्र शासनाची, सामाजिक संस्थेची आणि आपल्या प्रशासनाची एक तकतक असती आणि त्या त्या दिशेनेच आपण पाऊल उचलत असतो. जसे आपण गेल्या दोन वर्षामध्ये पाहिलं, करोनासारख्या महारोगी प्रकरणामध्ये अनेक दिग्गज माणसं आणि ज्यांना आपण आजच पाहत होतो, अरे आज मुलाखत होई उद्या भेट झाली नाही, अशी काही ही अवस्था झाली. आपण म्हणजे असं जीवाला हळहळ व्यक्त केलं, कारण ते आपल्या काही हलगर्जीपणामुळे किंवा काही अस्वच्छता असल्यामुळे काही लोकांना रोग होतात. त्यामु त्यामुळे सुदैवाने आपल्याकडे हे ते चांगले काम होत आहे. त्यानिमित्ताने आज आपण एक छोटेखानी कार्यक्रम ठेवला आहे. त्या आधी सर्वप्रथम आपण आपल्या प्रमुख पाहुण्याच्या पुष्पहाराने स्वागत करू, त्यानंतर पोलिओचे डोस देऊ.
सरक पीछे.